गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, दुर्गा माता आणि सरस्वती माता आणि कार्तिकेय. साईडला आहे कार्तिकेय. हॅलो फ्रेंड्स, Shaurya आणि Daksh या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
आवाज
आज लेट ब्लॉग चालू करत आहोत कारण की आम्ही चाललो बाहेर. आता रात्रीचे वाजलेत साडेआठ. आता ब्लॉग चालू करते रात्री आणि आम्ही चाललो आहोत बाहेर दुर्गा मातेच्या दर्शनाला. तर तुम्ही पुढे बघत राहा आणि यांची मस्ती बघा कशी चालले. <laughs> दक्ष, ए दक्ष, काय चालले?
जा तिकडे जा.
यावी पण रेडी झाल्या पोरं पण. आता आम्ही सगळी चाललो. जायचा?
चला निघूया आपण आता. चल.
चल दक्ष, जायचा. हाय शौर्य, जायचा नाही?
शौर्याला बोलते, शौर्याला नाही न्यायचा मग चल. हा नको.
नाही जायचं, जायचा.
हा चल चल.
हॅलो, आम्ही आता निघालो गाडीत बसल्यावर आणि यांचे फ्रेंड येणार आहेत, तर त्यांची फॅमिली आणि आम्ही जाणार आहोत ठाण्याला दुर्गा मातेच्या दर्शनाला. हे भाऊ आले आहेत आणि दीदी त्यांची.
हॅलो.
हॅलो, हाय हाय. <laughs> ती बघते बघ कशी. हे आले त्यांची वाईफ आणि मम्मी. हाय. <laughs> हॅलो फ्रेंड्स, आता आपण पोहोचलो हायलँडला. बंगालीमध्ये कशी durgapuja होते ते तुम्ही पुढे बघत राहा. ही मुन्ना भाऊंची फॅमिली आणि यावेळी पुढे चालल्यात. डेकोरेशन पण मस्त आहे. यांच्यात एकदम वेगळा फेस्टिवल आहे हा, म्हणजे नवरात्रीचा काहीतरी युनिक वेगळाच काहीतरी बघायला भेटेल. काय भाऊ बोलत होते, काहीतरी वेगळंच आहे. हे बघा, गाड्या येतात, गाडी चालूच आहे. आम्ही आता रोड क्रॉसिंग केला.
ही आहे एंट्री. मुलांना हे पाहिजे. ही आहे एंट्री जायची. गर्दी पण बघा केवढी आहे. गर्दी बघा कशी. आणि हे खेळायला मुलांसाठी तर मस्तच आहे हे खेळण्यासाठी. पण आता पुढे जाऊ, बघू आता बंगालीमध्ये कसं करतात durga puja.
Please তালি উঠবে না, ভীষণ এফর্ট নিয়ে সবাই করেছে।
हे बघा कसं आहे.
First prize Debasmita,
wow, एकदम मस्त युनिक.
ভীষণ ভালো হয়েছে,
तिथे चालले प्राइसचं काहीतरी. वाव, एकदम मस्त.
Thank you so much সবাই অডিয়েন্সকে জানাই thank you so much organisers, thank you.
गर्दी बघा केवढी. Decoration पण एकदम मस्त केले. आणि बंगालीमध्ये तुम्ही कधी बघितलं नसेल तर आपल्या युट्यूबच्या ह्याच्यात बघून घ्या, कसा वेगळाच आहे, युनिक. आणि गणपती बाप्पा, कार्तिकेय आणि दुर्गा मातेच्या दोन मुले आणि दोन मुली आहे. ते बंगालीमध्ये असं असतं. गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, दुर्गा माता आणि सरस्वती माता आणि कार्तिकेय. साईडला आहे कार्तिकेय आणि त्यांची चार मुले. बेंगोलीमध्ये असं असतात, त्यांच्या इकडे तशी तसंच करतात ते सर्व. जय जय कर, जय जय कर, देव बाप्पाला जय जय कर.
प्रसाद पण दिले आणि जाम गर्दी आहे. मस्त दर्शन पण भारी झाला, मस्त एकदम छान वाटतंय. आणि यानं तर मजा चाललेली आहे. हे घे ना. बाबू. मस्त एक युनिक आणि एक वेगळाच काहीतरी बंगालमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे आता. आणि गर्दी बघा केवढी आहे. आणि ही आहे सुजू. आमचं चालले छोटा फोटोशूट, भाऊची फॅमिली. इकडे एवढी गर्दी आणि इकडे स्टॉल लागलेत बघा. हे पण साड्यांचे आहेत. बंगालीमध्ये साड्यांचे भरपूर मोठा फेस्टिवल असतात. स्टॉल आहेत, साड्या पण बघा मस्त मस्त एकदम भारी. ड्रेस पण आहे आणि साड्या पण. इथे ड्रेस आहे, इथे ब्लाउज पीस, इकडे पण ड्रेस आहे. मस्त वाटतंय. इकडे आहेत ब्लाउज पीस, इथे आहे ज्वेलरी.
मी असे नसते. कभी कुछ नहीं होएगा, रफ टफ यूज है. ये सब सैंपल है ना, सब कोरिया के हैं, देख ले.
ज्वेलरी मध्ये बेडशीट इथे लागला सगळं बेडशीट. ये कितने की है?
तो बोलते दोन हजार रुपयाला आहे. इथं आहे ज्वेलरी. इथं आहे शॉल, शॉलचा आहे हा. ते कुर्ती, साड्या पण मस्त आहे. वाव, पर्स पण एकदम मस्त. देवी मातेचं बघ कसं केलं,
गप नको राहू शीतल, कोण
मस्त केले. आणि बॅग आहेत त्या लाकडासारख्या दिसतात, पण एकदम मस्त वेगळ्या. इथे आहे साडीचा. मस्त आहे. ताई, ही साडी कितीला? मी बघितलंय, बावीसशेला सांगतात ते. इथे कुर्ती आहे. इथे आहे आयुर्वेदिक ज्वेलरी. तुम्हाला आवाज नसेल येत गाण्याचा. हे दुपट्टे आहेत इथं आणि इथं कुर्ती.
सिंगर आहे ना.
इथं सिंगर आलाय आणि बंगालीमध्ये आहे सिंगर करतात. मस्त एकदम वेगळाच आणि काहीतरी बघायला नवीनच भेटलंय. आपल्या ठाण्यातच आहे. इथं आहे पाणीपुरीचा स्टॉल. इथं हा सगळं खाण्याचंच आहे. यांच्या ह्याच्यात फिश पण खातात. हा फिशचा पण स्टॉल लागलेला आहे बघा. यांच्या ह्याच्यात मच्छी पण खातात. हे बघा, चिकन वगैरे खातात यांच्या ह्याच्यात.
मस्त आहे सगळा. इकडे बघा कसं आहे. व्हेज मध्ये नूडल्स वगैरे सगळं आहे. बंगालीमध्ये मिठाई आहे इथं, मिठाईचा स्टॉल आहे. बाहेर बाहेर निघते आता. यावेळी इथं थांबलाय. तेवढीच पब्लिक जाते आणि तेवढीच पब्लिक पण येते. आम्ही थोडीशी शॉपिंग पण केली इकडे येऊन. हाय हाय. आताच आपण घरी आलो आणि ठाण्याला गेलेल ते तर तुम्हाला माहितीच आहे, कारण की ठाण्याची दुर्गा मातेचे दर्शनाला, आणि ती होती बंगालीमध्ये आणि यांचे फ्रेंड आहेत ते बंगालीमध्येच आहेत. ते बोलत होते का आमच्याकडे कशी मटण मच्छी खातात, कारण की आपण कसे माहेरी जातो आणि हे पाहिजे खायला ते पाहिजे खायला, तसं त्यावेळी दुर्गादेवी मातेला ते नैवेद्य म्हणून दाखवतात. आणि तिकडं सगळी ते मटण मच्छी खात होती, म्हणजे व्हेज पण दाखवतात आणि नॉनव्हेज पण तसं ते खात होते. आणि बंगालीमध्ये त्यांच्यात काय वेगळीच पद्धत आहे, आपल्यात कशी भाजीच खातात ना, पण त्यांच्यात मटण मच्छी पण खातात आणि एकदम मस्त वाटला. आणि आपल्या इकडे आपण माहेरी गेल्यावर सगळे मुलांना एकत्र घेऊन जातात, तसे दुर्गा मातेने गणपती बाप्पा आणि कार्तिकेय आणि चार मुलं आहेत ना त्यांना घरी घेऊन गेलेली माहेरी, म्हणून ते तसं त्यांच्या इकडं मटण मच्छी जेवण दाखवतात. आणि ते भाऊ बोलत होते भरपूर काय वेगवेगळं असतंय, पण आज आपल्याला या व्हिडिओच्या ह्याच्यात आपल्याला तेवढं बघायला भेटला, आपण तर कधी असं बघितलेला पण नव्हता, मस्त बघायला भेटला. आणि जर आमचा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका आणि कमेंट पण करा का व्हिडिओ कसं झाले. बाय.